अंतर्गत राजकारणाला कंटाळून Mumbai दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघातील महिला काँग्रेस पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश दिला. शिवसेना उपनेते आणि महायुतीचे उमेदवार राहुल शेवाळे यांच्या चेंबूर येथील जनसंपर्क कार्यालयात हा पक्षप्रवेश करण्यात आला. यावेळी राहुल शेवाळे यांच्यासह पत्नी सौ कामिनी राहुल शेवाळे आणि अन्य मान्यवर उपस्थित होते. शिवसेना जिल्हा समन्वयक कैलास आरावडे यांनी घेतलेल्या पुढाकाराने काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या, जिल्हा उपाध्यक्ष सौ आशाताई शिंदे, चेंबूर तालुका अध्यक्ष सौ किरण आल्टे, जिल्हा सचिव हरणाबाई लोखंडे, उषा कांबळे, प्रमिला सिंग, पुष्पा डावरे, वर्षा पारदे, ज्योती चंद्रमोरे, लीना सुतार, कल्पना पवार आणि अन्य महिला पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी शिवसेनेत प्रवेश केला.
काँग्रेसच्या बहुतेक सर्वच मान्यवर पदाधिकारी आहेत, या महिला पदाधिकारी आहेत आणि मोठ्या संख्येने त्यांनी आपल्या शिवसेना महायुतीमध्ये प्रवेश केला आणि त्याबद्दल आम्हाला सर्वांनाच अतिशय आनंद झाला आहे, कारण महायुतीची पावर अजून मोठ्याने वाढलेली आहे आणि एक चांगली बळकट आम्हाला सगळ्याच विभागातून या मिळालेली आहे.
ताई, महिला शक्ती जिथे असतात तिथे 100% जीत असते, काय सांगणार?
कारण महिला शक्ती जिथे असते तिथे देवीचं रूपच असतं आणि देवीच्या माध्यमातून आपण सगळ्यांच्या नवरूपाच्या माध्यमातून आपण लोकांसमोर आल्याच्या नंतर ताकद अजून वाढते. आणि आता महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत आणि ज्या केंद्राच्या अंतर्गत ज्याही काही महिलांच्या योजना आहेत त्या नक्कीच आपण या महिलांच्या मार्फत इतरां महिलांपर्यंत पोहोचवण्याचं एक मोठं कार्य करणार आहोत. खरं म्हणजे या सर्वांचं मी मनापासून आभार मानते, कारण त्यांना राहुल शेवाळेंच्या कामाची पोचपावती मिळाली असणार आणि म्हणूनच त्यांनी काँग्रेस सोडून शिवसेनेमध्ये येण्याचा निर्णय घेतला असेल. आणि त्याही पलीकडे महिलांचे जे इतर काही समस्या आहेत किंवा महिलांसाठी ज्या काही आता योजना आहेत त्या आत्तापर्यंत गेल्या 1.5-2 वर्षापर्यंत महिलांपर्यंत पोहोचलेल्या आहेत आणि त्याची दखलसुद्धा त्यांनी घेतली, कारण त्यांच्यापर्यंत त्या गेल्या नव्हत्या. तर आमचा असा हा प्रामाणिक प्रयत्न असेल की या विभागातून नक्कीच या योजना या महिलांच्या मार्फत इतर महिलांपर्यंत पोहोचवण्यात येतील.
अयोध्याचा इथलं भगवान रामचा धनुष्यबाण इथे आलेला आहे आणि हा खूप गाजतोय दक्षिण मध्य Mumbai मध्ये. धनुष्यबाण रामाचा आणि राहुल शेवाळे कामाचा, काय सांगणार?
मी नक्कीच अभिमानास्पद सांगेन, कारण आमचं भाग्य आहे की त्या पावनभूमीमध्ये मधून आज आमच्या इथे श्री प्रभू रामचंद्रांचं धनुष्यबाण आलं आहे आणि त्यांच्याच आशीर्वादाने आज पूर्ण दक्षिण मध्य Mumbai तेच अवतरलेले आहेत आणि त्यांचाच आशीर्वाद लाभणार आणि राहुल शेवाळे पुन्हा एकदा हॅट्रिक करणार.
माझं नाव वर्षा पारदे आहे. मी दक्षिण मध्य Mumbai महिला काँग्रेस कमिटीची जनरल सेक्रेटरी आहे.
तर मी आत्ता सध्या काँग्रेसमधून महिलांना आम्हाला आदर दिला जात नाही, जो सन्मान पाहिजे तो तिथे मिळत नाही, म्हणून आम्ही या साहेबांचं खूप नाव ऐकलं, काही वहिनींचं खूप नाव ऐकलं आणि ते ना इथे सन्मान खूप देतात महिलांना, कारण की आम्ही पाहिलंय, ऐकलंही, कामही त्यांची खूप चांगली. त्याच्यासाठी आम्ही आज शिवसेनेमध्ये ना ताईंच्या, वहिनींच्या आणि साहेबांच्या वतीने इथे आज प्रवेश केलेला आहे. आणि आम्ही खूप म्हटलं तर आज महिला आनंदी आहोत की आणि जोशाने आम्ही म्हटलं शिवसेनेचं आणि साहेबांचं काम करू आणि साहेबच येणार हे आमचं महिलांचं एक मत आहे.
काँग्रेसमधून शिवसेना गटात प्रवेश केलेला आहे. ॲक्च्युली आम्ही काँग्रेस हा पक्षाने काही आमची हकालपट्टी केलेली नाही. 1.5 महिन्यापूर्वीच आम्ही पक्ष सोडला होता. फक्त आम्ही काल इथे प्रवेश घेतलेला आहे आणि हे आम्ही स्वतःहून केलेलं आहे, कारण जिथे आमचा अनादर होत होता आणि त्या तुलनेत इथे आम्हाला खूप मान सन्मान मिळतो आहे आणि त्याचीच पोचपावती आहे की आज आमच्यासोबत आमच्या सर्व भगिनी सुद्धा इथे प्रवेश केलेला आहे. त्याबाबत मी राहुल शेवाळे साहेबांचं आणि आमच्या वहिनी साहेबांचे पण आभार मानते की त्यांनी आम्हाला समजून घेतलं आणि आम्हाला मान सन्मान.
काँग्रेस पक्षात आहे, पण काँग्रेस पक्षात खूप मी मला वाटतं जवळजवळ 18 वर्ष मी काम करते, पण मला काही तिथून सन्मान पण नाही मिळाला आणि काहीच नाही. इतर गोष्टी तर सोडा, पण निदान सन्मान तरी द्यायला हवा होता. फक्त अनादर करत राहिलं तर नाही होत ते. आणि शेवाळे साहेबांकडे म्हटलं तर मी खूप वेळा आले, त्यांनी माझी कामं पण केली 2-3, तर त्यामुळे मला शेवटी वाटलं की नाही, मी शेवाळे साहेबांकडे जायचं आहे, मला मी शिवसेनेत प्रवेश करायचा आहे आणि मी वहिनी साहेब आणि शेवाळे साहेबांच्या नेतृत्वाखाली मी प्रवेश केला.
शेवाळे साहेब हॅट्रिक मारणार आहेत आणि
ह्याच्यावर 100% गॅरंटी आहे माझी.
शेवाळे साहेबांनी मागच्या वेळेस जे मतं घेतले होते त्याच्यापेक्षा एखादी
त्याच्या डबल येतील, त्याच्या डबल येतील.
धनुष्यबाण रामाचा, राहुल शेवाळे कामाचा. तर हा त्यासाठी आम्ही इकडे आलेले आहोत आणि खूप का म्हणजे त्यांचं ऐकलेलं आहे आम्ही काम. आम्ही काँग्रेस पार्टीमध्ये होतो तरी पण आमचं काम होतं, मी शेवाळे साहेबांकडे येऊन मी कामं करून घ्यायचे, वहिनीकडून कामं करून घ्यायचे. मग त्या पार्टीमध्ये राहून आमचा फायदा काय, म्हणून आम्ही इकडे प्रवेश केलेला आहे.
ताई, किती विश्वास वाटताय, महिला शक्ती आज राहुल शेवाळेच्या पाठीमागे एकदम खंबीरपणे उभा आहे, काय सांगणार?
खरंच त्यांच्या पाठीमागं, कारण ते कामं तसे करतात, कारण कामाची पोच पावती सगळ्या महिलांकडे पोहोचली म्हणून तर आमच्यापर्यंत पोहोचली, म्हणून आम्ही इथे आलो. कारण खूप कामं करतात ते आणि फोन आमचा एक फोन गेला की रिटर्न कॉल करतात, ही त्यांची पोच पावती आहे. खरं म्हणजे असं प्रत्येक बहिणींना ते आदर देतात, हे आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आम्हाला काँग्रेस पार्टीमध्ये कधीच आदर मिळाला नाही आणि हा आदर आम्ही पहिल्यांदा आलो तेव्हा बघितलं, अगोदर आलो तेव्हाही आम्हाला कळलं की बाबा खरंच ही पार्टी चांगली आहे. पार्टी म्हणजे शेवाळे साहेब चांगले आहेत, वहिनी चांगल्या आहेत, हे मेन आमच्यासाठी.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।